ओबीसी आरक्षणात जायचा मार्ग मोकळा केला आपण. त्याचे पुरे लॉक तोडले आपण, यांनी लॉक टाकले होते त्याला. तिथून पुढे त्यांना पोट जाती उपजाती आरक्षणात घालायच्याच नव्हत्या. आता 2012ची अधिसूचना काढली आपण. खालची ओळ वाचा एकदा अधिसूचनेची. ते ज्ञानी लोक आहेत ना, त्यांच्या लक्षात येईल. एकदा अधिसूचनेची तसंच प्रत्येक वर्षी 2 वर्षाला 4 वर्षाला त्यांनी जाती घातल्या, त्यावेळेस कायद्यात बदल केला. आणि प्रत्येक वेळेस जसे आपले खालची ओळ आहे तशी प्रत्येक वेळेस त्यांनी पोट जाती उपजाती घालताना ओळ घातलेली. सगळ्यात खालची ओळ आहे, आजपासून या कायद्याला 2012चा कायदा न म्हणता याला आजपासून 2024चा कायदा असे म्हणावे. कळतंय का माकडायला म्हणणाऱ्याला, माघारी आले म्हणणारे जे भूतासाठी ते सत्ताधारी ते त्यांना कळतंय का काय केलंय मराठीने मुंबईत जाऊन? त्या कायद्यात दुरुस्ती करणं खूप गरजेचं होतं. ती दुरुस्ती झाली. आता आपल्याजवळ 58 लाख नोंदीचा आवाज काय तो
मला बोलायचंय.
काय सांग, बोल बोल आता रे.
बोल बोला, बोलू द्या, बोलू द्या.
हा
मी 7 तारखेपासून पुण्याहून आलेलो आहे. पहिलं गावात गेलो, गावातून तालुक्यात फिरलो, तालुक्यातून इथपर्यंत आलो. तर लाज वाटते मला मराठी जाती जन्माला आल्यात. कारण की सगळ्यात सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलं मी, लय का लय म्हणजे इथपर्यंत यायला लय कठीण आहे, कठीण कठीण.
काय एसटी लागली नाही का काय?
सर, तसं नाही, मी स्वतःची गाडी घेऊन आलो.
मग आम्हाला नाही लाज वाटत मराठीचे, आमचे पुरे मराठी एक झाले, आता लाज वाटत नाही आम्हाला.
अहो, त्याची लाज नाही, इथपर्यंत येण्याची परेशानी.
हा मग काय
ती परेशानी म्हणजे खाली एकजूट नाही.
काय परेशानी?
जे तुम्ही इथं बोलताय ते अहो, राज्यात तुमच्या तुमच्या हिशोबाने पोहोचताय, पण ते ज्याच्याकडे पोहोचायचं त्याच्याकडे पोहोचत नाही ना.
मला दिसते बा राज्यात
ज्याच्याकडे मोबाईल नाही त्याच्याकडे. आपले सगळ्यात महत्वाचा महत्वाचा पॉईंट म्हणजे एकच आहे की आपलेच नेते जास्त सगळे.
आता आरक्षण सोडून हे सांगायचं होतं. मला वाटलं आरक्षणाचा मुद्दा आहे का काही.
साहेब, मला मी आलोय फक्त
अरे बाबा
आरक्षण मुद्द्यासाठीच आलोय.
हा, बोलू द्या, बोलू.
मी सांगतो, मराठी कवा नाही एक होणार एक झाले. पोरं 10 वर्षापूर्वी म्हणत होते या जातीत जन्मून आम्ही चूक केली काय. आता मराठ्याच्या पोरांनी डबल ऍडमिशन घेतलेत, नोकऱ्याला लागा लागलेत, मराठी एक झाले, तुमची भाषा आता बंद करा.
मी तसं नाही.
मराठी मी अनुभव घेतला मराठ्याचा. मी डायरेक्ट म्हणत असतो, माझ्याकडे भीड भाड नाही, मी डायरेक्ट म्हणतो चुकला. मराठ्याला मी ज्या ज्यावेळेस हाक मारले त्या त्यावेळेस मराठी कुठीच झाले कामात एक बिचारे.
जात नाही तो आता. मी सगळं समजून घेतलंय, मराठा समजून घेतलाय सगळा. आधी समाज समजून घेतला, समाजाने आधी मला समजून घेतलं. हे सत्य. ही भाषा 10-15 वर्षापूर्वी आधी होती. मी ज्या ज्या हाक मारेन त्या त्यावेळेस उभा राहायला जागा राहत नाही. एखाद्या अर्ध्या ठिकाणी घडलं म्हणजे सगळ्याच मराठा समाजाला ते नाही. मराठा समाज माझा शेतकरी, गरीब मराठीत कामात राहावं लागतं, त्यांना रोज पाहता येत नाही. पण वेळेवर बोलवा, मराठा घरी राहत नाही. ही अनुभव दोन मराठा कामगार आहे, नोकरीला जावं लागतं, त्याला रोजानं जावं लागतं, त्याला कंपनीत कामाला जावं लागतं, त्याला टपऱ्या चालायच्या, त्याला हॉटेल चालायचं, त्याला किराणा दुकान चालवायचं, त्याला कुटुंबाचं पोट भरायचं, समाज बी मोठा करायचा आणि आंदोलन पण करायचं. तो माथाडी कामगार आहे, तो हमाल श्रीमंत तालुका जवळपास जिल्हा तो सांगलीचा आहे, सगळा ग्रीन बेल्ट आहे, काही गरज नाही त्यांना. 27 बैठका घेतल्या एका दिवसात, एवढं आल्या मग फेसपाडा बैठका घेऊ घेऊ कबर बांधून इतके मराठे आले. त्यांनी सांगितलं आम्ही गावागावातून 4-4 5-5 गाड्या लावल्या. पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली मी सगळ्या जिल्ह्यात आलो घेऊ, पण मी त्यांना बदलून दिला आणखी म्हणलं एक घरी एक गाडी करा. आता त्यांचा प्लॅन पुन्हा बदलला. पश्चिम महाराष्ट्रातून किमान 20 लाखापेक्षा जास्त गाड्या निघणार. मोटरसायकल सोडून ना इतके मराठे तुटून पडले. मी फलटणला आलो, फलटणला पण तीच परिस्थिती. पुण्यात मी 3 दिवसात कमीत कमी 42,000 लोकांना भेटलो असतो 3 दिवसात. इतके मराठे तुटून पडले, मराठ्यांनी राजा टाकल्या. आणि ज्याला अडचण आहे ना त्यांनी गणपतीच्या दर्शनाला लालबागच्या राजाला जायचं म्हणून राजा टाका. मराठ्यांनी आता डोकं वापरायचं इथून पुढं, गाफील नाही वागायचं. पुढं उत्तर द्यायची जर वेळ आली, ए आहे त्यांना जागेवर उभा राहू द्या, सगळ्याला भेटणार आहे मी. कुणाला शासकीय अधिकारी आहे, कोणी मास्तर आहे, कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, अडचण आहे त्यांना लालबागच्या राजाच्या दर्शनाला चाललोय म्हणून राजा टाका. काय अडचण आहे का? कारण डोकं वापरून समाजाला मिळून द्यायचं. एक घर एक गाडी करा. 3 कामं सांगतो आणि बैठक संपवा. 3 कामं सांगतो तुम्हाला, तेवढे करायचे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ मोबाईल, रोज मोबाईलवर पोस्ट टाकायची चलो मुंबई. लाजायचं नाही, कुणाला भ्यायचं समान नाही. आपला मोबाईल आहे, पोस्ट टाकायला काय हरकत आहे? अरे आपण पोस्ट तर टाके ना. 3 वाजता तर आपले पोर ऑनलाईन येतो, पाठ काय बघतोय काय नाही ते.
पोस्ट टाका, रोग आला का तुला? जातीचं कल्याण होईल ना. सगळ्यांनी आता लगेच मोबाईल, ही बैठक संपली की पोस्ट टाका सुरू करायची. चलो मुंबई. दुसरं काम, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये 1000 नंबर आहे, त्यातले 500 मराठीचे नंबर असतील. सगळ्याला फोन लावायचा मुंबईत चल, एकाला सोडायचं नाही, म्हणायचं नाही यो गरीबाचा नंबर आहे, यो श्रीमंताचा आहे, येईल नाही तर नाही येईल, आपलं आपण काम करा. घरात बसून काम होतंय की नाही? हे ज्याला फिरायचं भी वाटतं, डोळ्यावर येईन बुवा, माझ्यावर नाराज होते बुवा, घरात बसून फोन तर लावू शकतो ना. मुंबईत चल. प्रत्येकाजवळ 5 माणसं आहेत. तुम्हाला आवाज येतो सगळ्याला? प्रत्येकाजवळ 5 माणसं आहेत, सासू सासरा मेवना. जावयाने फोन लावला की सासरा मेवना मुंबईला निघाला. याच्यापेक्षा तिथं नातच नाही महाराष्ट्रात. कोणी कोणातरी सासरा आहे, कोणी कोणातरी जावई. प्रत्येकानं एकमेकाने जावईने सासऱ्याला फोन करा, सासऱ्याने जावईला करा, सासऱ्याने पण जावईला करा. म्हणजे कोणी राहतच नाही खाली, म्हातारे माणसं सुद्धा येते. प्रत्येकानं मोबाईल, प्रत्येकाला फोन लावा. समजा आता फोन लावा तुम्ही सुरू केले, इथंच 5-50 एकमेकाला फोन येते, येते का नाही? ते दुसरे सकाळी माघारी फोन करेन तुम्हाला, सांगतो तुम्हाला पाय पडो, तुम्हाला फोन नको मी मुंबईला तुम्हाला 100 फोन आले तर आता. किती सोपी प्रक्रिया आहे ही, मोहीम हातात घ्या. आणि एक घर एक गाडी म्हणजे काय, इतक्या गाड्या आहेत का? नाही. प्रत्येकाच्या घरात मोटरसायकल, ट्रॅक्टर, जिपा, टेम्पो सगळं काढा. मुंबईला फक्त 29 ऑगस्टला मला वाट लावायला. मी एकदा मुंबईला बसलो तुम्ही सगळं कामाला आहे, आरक्षण आणि जबाबदारी माहिती. आता मी मुंबई सोडित नाही, कारण आरक्षणाचा विषय कायम संपवायचा, कारण त्याच्यानंतर मला शेतीचा विषय घ्यायचा आहे. मालाला भाव कस काय मिळत नाही? 70 वर्षाची लढाई एका वर्षात संपवली आरक्षणाची, एकाच वर्षात. रोज तोवर लढतो, 10-20 वर्ष लढायचं तोवर 2-4 पिढ्यात वाटलं होतं. शेतीमालाला भाव मिळणं लय सोपं आहे. सगळ्या मराठ्यांचं ठरवलं शेतकऱ्यांनी एकाच वर्षात शेतीमालाचा भावाचा प्रश्न तुकडाच पाडतो एकाच वर्षात. आपल्याला घाण लढायची सवय लागली, कवर बी आंदोलन एकदा सुरू केलं की ते बंद नाही करायचं. विजय मिळतो. ही शेवटची लढाई, आरपारची लढाई आहे. प्रत्येकाने मोटरसायकल सुरू करायची, मुंबईला निघायची, कोणाची वाट बघायची नाही, बैठका घ्यायला वाट बघायची, आपण आपल्या गावात बैठका सुरू करून टाकायची. फक्त मोटरसायकल दमन हाना, आणि जर तुम्हाला दमन हाणत नसले तर मोटरसायकल घेऊ नका. आपण काही करू, एवढ्या वेळेस ही लढाई जिंकायची, कुठल्याही परिस्थितीत जिंकायची.
कॅमेरा धक्का लागू लागला.
तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, माझी जात हारून देऊ नका.
जात माझी हरता कामा नाही, लक्षात ठेवा. माझ्या जातीच्या लेकराचं वाटोळ करायला लागले ते लोक, यांचा हसू होऊ देऊ नका. आपल्यासाठी जात आणि जातीचे लेकर लय महत्वाचे. माझी जर जात हरली तर तुम्हाला काही किंमत राहणार नाही. मी तुम्हाला सांगू नये पण सांगतो, मी तुमचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, मला लय वेदना आहेत, मला नाही सहन होत आता. मला इतक्या वेदना आहेत, मी कधी मरण कधी नाही माहित नाही. मला माझी जात जिंकू लागा. माझ्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला, माझी जात जिंकू लागा. माझ्या जातीला हरवून देऊ नका. माझ्या जातीचे लेकर मोठे करू लागा. मराठ्याच्या डोक्यावर यावेळेस आरक्षण मिळून गुलालच टाकायचं, त्याशिवाय मुंबई
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.